हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणी पद्धतीची चिकन रेसिपी, चिकनची रेसिपी बनवा दाखवते बरं का. तर चला आपण बघूया चिकन रेसिपी कशी बनवतात ते. तर हे बघा, इथे मी आता टाकते तेल. हे बघा, तेल टाकते. तुम्हाला तुमच्या पद्धतीने टाकू शकता तुम्ही तेल. इथे कॅमेरा पकडायला कोण नाही आहे, त्यामुळे मी टाकते. बघा, हे बघा, आपल्याला जेवढं पाहिजे त्या पद्धतीने आपण तेल टाकू शकतो. बघू शकता मी इथं तेल टाकले. पण मोबाईल पकडायला इथं कोणीच नाही आहे आणि आपल्याकडे स्टँड नाही आहे, त्यामुळे बघू शकता. हे बघा, इथं आपण घेतलं आहे अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, कढीपत्ता. इथं टॅमॅटोची गिरवी आहे, टॅमॅटो शिजवून घेतले मी गिरवी, आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे आणि कांदा आहे, त्याची अशी गिरवी बनवले. हे आपण चिकन इथं धुवून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही, इथे चिकन धुवून घेतलं आहे आणि हे चिकन मसाला आहे इथं. तर बघा नक्कीच. तर चला आपण बघूया. तर बघा, मी इथं टाकलं आहे कांदा, कढीपत्ता दिसत असतं तुम्हाला. हे बघा, कांदा टाकलाय, कढीपत्ता टाकलाय आता बरं का. तर आपल्याला हा कांदा असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, चांगला असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात टाकणार आहे मी आता अद्रक लसूणची पेस्ट. बघू शकता, हे बघा, अद्रक लसूणची पेस्ट टाकले, कढीपत्ता, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली. तर आपल्याला हे चांगली मस्तपैकी असे एकदम अशी मरून कलरची, चॉकलेटी कलरची करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता. तर बघा, आपला कांदा चांगला झाला आहे, बघू शकता तुम्ही. कांदा चांगला असा भाजून गेला आहे कांदा. बघा, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट मस्त अशी भाजली आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले टाकायचे आपल्याला बरं का. तर मी पहिला टाकते, तुमच्या मना मनाने पद्धतीने टाका. मी आता टाकणार आहे चिकन मसाला पहिला. तर हे बघा, चिकन मसाला टाकले आणि परत चिकन मसाला पण व्यवस्थित आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे बरं का. चिकन मसाला चांगला असं परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या तुमच्या पद्धतीने तुम्हाला किती तिखट पाहिजे असं टाका. आता आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही टाकते.
कॅमेरा पकडायला कोण नाही तर बघायला अवघड आहे. स्वतःच पकडायला लागले मला एका हातात आणि एका हातात असं एका हाताने बनवायला लागले. आणि मी चिकनला असं काही लावून ठेवत नाही बरं का, डायरेक्ट बनवत असते. चिकनला असं काहीच असं नाही का बाकीचे लावून ठेवतात, तसं मी काय नाही, डायरेक्ट खूप छान छान होतं. चांगलं असं भाजून घ्यायचं तेलामध्ये बरं का, खूप छान टेस्ट अशी येते. चला तर आपण टाकूया आता ही गिरवी. ही गिरवी बनवली आहे. तर हे बघा, हे आपण गिरवी टाकले. ही आता गिरवी पण चांगली मस्तपैकी अशी तेलात हे करून घ्यायची. बघू शकता तुम्ही आता हे बघा कशी असं मस्तपैकी गिरवी, अशी गिरवी तयार गिरवी तयार झाली आहे मस्तपैकी. असं मसाला भाजलाय बघा तेलात बरं का. आपली थोडी मराठी मराठी पण हे आहे, कच्ची आहे बरं का, म्हणजे एवढं आपल्याला हे, हे होत नाही. तर आपण टाकू बघ, आता मी चिकन टाकते बरं का. बघू शकता तुम्ही चिकन टाकलं आहे. तर चिकन आपण असं मस्तपैकी फ्राय करायचं. आणि तुम्हाला तिखट पाहिजे त्या अंदाजाने टाकायचं बरं का. पकड रे असं जरा दोन मिनटं, मुलाला सांगते जरा पकडायला, हात दुखायला लागला माझा पण. तुम्हाला तिखट वगैरे तुमच्या ह्याच्याने टाका, पण मी अशा पद्धतीने करत असते बघा. टॅमॅटो शिजवायचे, दोन टॅमॅटो घेतलेत आणि टॅमॅटो शिजवले, त्याची वरची साल काढून टाकायची. आणि कोथिंबीर घेतले आणि कांदा, ह्याची गिरवी बनवले बरं काय, ह्याची गिरवी तयार केली आहे. आणि आपण पहिल्यांदाच तर अद्रक लसूणची पेस्ट आपण करूनच ठेवली होती. अद्रक लसूणची पेस्ट मी करूनच ठेवली आहे. अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली आहे बघा. पहिलेच अद्रक लसूण पेस्ट करून ठेवली, त्यामुळे ती वेगळीच अद्रक लसूणची पेस्ट वेगळीच होती. आणि ही पण आता मी चिकन बरोबर खायचे असतात ना ते वडे, आमच्याकडे कोकणी पद्धतीचे चिकन वडे म्हणतात, मटन वडे, चिकन वडे किंवा कोंबडी वडे पण म्हणतात बरं का. प्रत्येकाची बोलण्याची पद्धत वेगळी, म्हणजे कोंबडी वडे पण बोलतात आणि चिकन वडे मटन वडे पण बोलतात बरं का. खूप छान लागतात चिकन बरोबर आणि मटन बरोबर, खूप एकदम बेस्ट, खूप म्हणजे खूपच भारी लागतात. तुम्ही करून बघा ही पद्धत. तर आपण टाकूया मीठ, तुम्हाला किती पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता.
तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही, हे बघा आपल्या अजून उकळी आली नाही. तर मी अशा पद्धतीने चिकन बनवत असते. हे बघा अजून उकळी नाही आली आहे बरं का. अशा पद्धतीने चिकन बनवत असते. तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून बघा आवडल्यास बरं का. आणि आपण आता बनवणार आहे चिकन. चिकनची आपण रेसिपी केलीच आहे आणि मी अशा कोकणी माझ्या पद्धतीने रेसिपी केली आणि खूप छान लागतात त्या टेस्टी बरं का. आणि ह्या पद्धतीने तुम्ही रस्सा बनवू शकता किंवा गिरवी पण बनवू शकता. गिरवी पण एकदम असं पद्धतीने करायची आणि वाफेवरती करायची बरं का. अजिबात पाणी अजिबात सोडायचं, त्याचं अंगचं पाणी सुटत असतो, वाफेवरची करायची आणि फक्त हलवत राहायचं खाला, जेणेकरून खाली ला म्हणजे असं चिटकाय नको म्हणून, नाहीतर करपेल वगैरे म्हणून. पण एवढी छान लागते ना, म्हणजे अशी वाफेवरची पण गिरवी हे खूप छान लागते बघा. आणि मी आता झाला आपला रस्सा होतेच. <clears throat> तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा. हे माझ्या पद्धतीने केलेले आहे, तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा नक्कीच. तर चला मित्रांनो, बाय बाय. आणि मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने आपण वडे कसे बनवायचे. ह्या चिकनबरोबर वडे खातात बरं का. ह्या चिकनचा जो आपला रस्सा असतो ना त्याच्यावर वडे बनवतो आम्ही आमच्या कोकणी पद्धतीचे बरं का. तर मी पीठ आणलं आहे तयार, तर मी दाखवते तुम्हाला पुढची रेसिपी, तुम्ही बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बाय बाय, भेटू परत नेक्स्ट टाईम.